बेकायदेशीर अतिक्रमण केल्यामुळे जिवंत जलसमाधी घेण्याचा इशारा. सेलू तालुक्यातील निम्न दुधना धरण प्रकल्पासाठी अनेक गावाचे पुनर्वसन करण्यात आले आहे. येथील एक गाव आहे करजखेडा, परंतु अनेक वर्षापासून हे गाव विकासापासून वंचितच आहे. यातच या गावासाठी संरक्षित असलेल्या स्मशानभूमी, बसथांबा व वृक्षारोपण या जागेसाठी संपादित असलेल्या सव्वीस भूखंडावर अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे मालकी हक्क असलेल्या लोकांना या जागेपासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यामुळे यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी नसता पंधरा ऑगस्ट पासून दुधना नदीच्या जलपात्रात सहकुटुंब जिवंत सल- जलसमाधी घेण्याचा इशारा निवेदनाद्वारे गावकऱ्यांनी सेलू तहसीलदार यांना दिला आहे. सह्याद्री समाचारासाठी रोहित झोल, सेलू.